थांबा थांबा थांबा, अहो स्क्रोल करणे थांबवा, मोबाईल बाजूला ठेवा. आज no WhatsApp, no F B, no Insta, no Twitter, no reels, no shorts. ते इतरांचे स्टेटस राहून देतो. आज आपण आपल्या मनाचे स्टेटस चेक करूयात. आज की नाही आपण उपवास धरूयात. होय, आज आपण सोशल मीडियाचा उपवास धरूयात. आज सर्व नोटिफिकेशन्स बंद ठेवूयात आणि फक्त आपल्या मनाच्या नोटिफिकेशन्सवर लक्ष देऊयात. आपला एखादा छंद जोपासूयात, नाचूयात, गाऊयात, चित्र काढूयात, वाचूयात, लिहूयात, गप्पा मारूयात. मोबाईल आणि इतर सर्व गॅजेट्स सोडून आपल्या मनाला जे आवडेल ते करूयात. आज आपण सोशल मीडियाचा उपवास धरूयात. चला घराबाहेर पडूयात, बागेत मस्त फेरफटका मारूयात. चिमण्यांची टिवटिव ट्विटरवर नाही, प्रत्यक्षात ऐकूयात. आणि मित्रांचे फेस फेसबुकवर नाही, त्यांना भेटूनच बघूयात. आज काही गोष्टी गुगल आणि यूट्यूबला नाही तर जित्या जागत्या माणसांना विचारूयात, अनुभवी वरिष्ठांना विचारूयात. आज काही कॉल्स मुद्दाम मिस करूयात. आज आपण सोशल मिडियाचा उपवास धरूयात. महिन्यातून एखादा तरी रविवार सर्व गॅजेट शिवाय जगूयात. इंटरनेटच्या मायावी जगापासून अलिप्त राहूयात. नोटिफिकेशन्सच्या जाळ्यातून स्वतःला बाहेर काढूयात आणि मनाला फक्त स्वतःच्याच ताब्यात ठेवूयात. आज आपण सोशल मिडियाचा उपवास धरूयात. काय म्हणता, काम फार जटिल आहे. सोशल मीडियाशिवाय जगणे फारच कठीण आहे. मान्य आहे, मान्य आहे, सोशल मीडिया काळाची गरज आहे, पण आपल्या मानसिक स्वास्थ्यासाठी आणि उत्तम नातेसंबंधांसाठी कधीकधी हा उपवास खूपच आवश्यक आहे.
आपण एकदा प्रयत्न तरी करून बघूयात. आणि पूर्ण दिवस जमत नसेल तर निदान काही तास तरी मोबाईल आणि गॅजेट्सना टच नको करूयात. आज आपण सोशल मीडियाचा उपवास धरूयात.